एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता सविस्तर आदिवासी न्यूज नंदकुमार तोटेवाड अतिवृष्टीचा केळी उत्पादक शेतकऱ्यांना बसला फटका केळीच्या दरात प्रचंड घसरण प्रति क्विंटल तीनशे ते चारशे रुपये केळीला मिळतोय दर केळी उत्पादक शेतकरी संघटन नांदेड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय सोयाबीन कापूस या पिकासह केळीला देखील मोठा फटका बसला नांदेडच्या अर्धापूरची केळी देश विदेशात प्रसिद्ध आहेत अर्धापूर मुदखेड आणि नांदेड या तालुक्यात केळीचं सर्वाधिक पीक घेतलं जात परंतु नांदेड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे काढणीला आलेल्या केळीवर परिणाम झाला परिणामी केळीचे भाव पडले दोन महिन्यापूर्वी केळीला प्रति क्विंटल दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये केळीला तीनशे ते चारशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय त्यामुळे शेतकऱ्यांना केळीच्या लागवडीचा खर्च देखील यातून निघणं अवघड झालंय सततच्या पावसामुळं केळीवर रोगांचा प्रादुर्भाव झाला नांदेड येथून देशातील इतर राज्यांमध्ये होणारी केळीची निर्यात थांबली केळीला कवडी मोल भाव मिळत असल्यानं केळी उत्पादक शेतकरी माझं नाव बालाजी गणेशराव शिपरकर राहणार आंबेगाव तालुका जिल्हा नांदेड आज माझ्या शेतामध्ये दोन एकर केळी आहे तर त्या केळीला सुरुवातीपासून शेवटपर्यंत जवळपास लाख रुपये खर्च आलेला आहे आज बाजारामध्ये त्याच केळीला मागणी तीन रुपये चार रुपये प्रमाणे होत आहे आज पूर्ण केळी जरी गेली तरी माझे जास्तीत जास्त उत्पन्न पन्नास साठ हजार रुपये होईल बाकीचा खर जे खर्च आज मला याला काढायला घरातून या करावा लागणार आहे आणि त्यातल्या त्यात खताचे भाव वाढून गेलेले आहेत भरपूर प्रमाणामध्ये जे हजार रुपयाला पोतं भेटायचं ते आज दोन हजार रुपयाला पर बॅग भेटायलेली आहे तर शेतकरी एवढा अडचणीमध्ये आलेला आहे की भरपूर अडचणीमध्ये आलेला आहे किती उत्पन्न याच्यामध्ये जवळपास तीन चार लाख रुपये उत्पन्न होत होतं माझं म्हणजे जर दोन हजारचा भाव जर भेटला असता तर जवळपास तीन चार हजार तीन चार लाख रुपये उत्पन्न झालं असतं तर आज तीस चाळीस हजार रुपयाचं उत्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये या पावसानं अतिवृष्टीमुळे जास्त नुकसान झालेलं आहे बाहेर जे बुराणपूर इकडे तिकडे समजा जवळपास माल जात होता तर ते आज या पावसाअभावी माल थांबलेला आहे जायलाच तयार नाही व्यापारी यायला तयार नाहीत आले तरी तीन रुपये चार भाव भेटत आहे माझी मायबाप सरकारला एवढंच विनंती आहे की आज आम्हाला काहीतरी याच्यामध्ये फाय दिलं पाहिजे समजा त्यांनी सरकारने आज पाण्यामध्ये या दुष्काळामुळे जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं पूर्ण सोयाबीन पाण्याखाली गेलेले आहेत केळी पण आज कोणी नेत नसल्यामुळे पुन्हा रोगा या पावसाअभावी रोग आलेले आहेत पावसाअभावी भरपूर रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे त्याच्यामुळं हे मुळ्या पूर्ण खराब होऊन पूर्ण केळी खराब होत आहे याला कुठंतरी सरकारनं काहीतरी आम्हाला मदत द्यायला पाहिजे एवढीच आमची कळकळीची विनंती आहे काय नाव आहे मग प्रकाश सुद्धा माठवली हो हो दहाऐंशी हजार रुपये खर्च केला तर दोन लाख दोन ते अडीच लाख रुपये उत्पन्न होत होत तर आता आला सुद्धा रुपये भाव आता हो हजार रुपये गेल्यावरची भाव होता तर अडीच लाख रुपये झाले या यावर्षी तीनशे रुपये भाव होईल तर खर्च सुद्धा निघणार ऐंशी हजार रुपये लास्ट मध्ये होण्यामुळे भाव पडले सरकार कारण काहीतरी मदत करा देऊच्या काळामध्ये मोठा भाव मिळत होता माता यावर्षी आणखी कमी झाला तीनशे वर याच्यावर काय काय याच्यावर काय असे शासनाकडून काही मदत भेट बियाण भरपूर वाढलेसात शेतकऱ्याला सरकार भाव देत नाही आता की सोयाबीनला किती चारशे भाव आहे चार हजार क्विंटल आणि ते मोठ्या प्रमाणाच्या नुकसान झाले नाही आणि लेकराचं शिक्षण होतं या केच्या आशेवर लग्न होते आणि मात्र के अस चक मोडून गेली तिन्हाकडे आमची एवढीच मारे नाही किंवा आमच्या प्रत्येक चुकाला भाव देवा